ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आपल्याला डोळ्याची निगा राखणं हे खूप गरजेचं असतं. सध्या मोबाईल, TV आणि टेलिव्हिजनमुळे डोळ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत असतात. त्याचप्रमाणे वयाच्या 40शीनंतर मोतीबिंदू किंवा डोळ्यांचे विविध आजाराला आपल्याला सामोरं जावं लागतंय. त्याच उद्देशानं आपण वेळेच्या वेळी व्यवस्थितरित्या डोळ्यांची निगा राखली तर तो त्रास होत नाही. अशाच नाशिक येथील डोळ्यांची निगा राखण्यासाठी तारा आय केअर अँड कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 12 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजता dream aura apartment, shop number 4, Ramlila लॉन्सजवळ, नांदूर जत्रा लिंक रोड, नाशिक येथे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. भास्कर ढोमसे मामा आणि अलका ढोमसे मामी, महेंद्र जाधव परिवार समवेत उद्घाटन फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अभिजित रामोळे, डॉक्टर हर्षल गोंधळे, डॉक्टर आबा पाटील, डॉक्टर भालचंद्र हावडे, विश्वनाथ जाधव, सुदाम जाधव, ज्ञानेश्वर आहिरे, संदीप देशमुख, प्रल्हाद देशमुख, शिवाजी ढोमसे, राहुल महाले, भालचंद्र हाबडे, इतर मान्यवर आणि डॉक्टर्स उपस्थित होते. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा यावेळी जाधव परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला. संचालक महेंद्र जाधव, बी ऑप्टिशियन, नाशिक, कन्सल्टंट ऑप्टोमेट्रिस्ट, CEO तारा आय केअर हे असून तारा I care clinic and contact lens clinic असून ही महेंद्र जाधव यांची चौथी शाखा आहे.
एक निष्णात ऑप्टोमेट्रिस्ट आहेत. त्यांच्या आज ही चौथी शाखा आहे जी ओपन होते. त्यांना मिळालेला प्रतिसाद, त्यांचं जे काही तज्ज्ञ मार्गदर्शन आहे, डोळे चेक करणं असेल, बेस्ट जो काही फ्रेम त्यांना सिलेक्ट करून द्यायचं असेल किंवा प्रत्येक फ्रेमला जे काही बेस्ट ग्लास डिटेक्ट करणं असेल, ते सगळं डिटेल्स व्यवस्थित अभ्यास करून ते ग्राहकांना सांगतात. आणि म्हणूनच तारा आय केअरची ही चौथी शाखा इथे तयार होत आहे, आज उद्घाटन होत आहे. मी आजूबाजूच्या नागरिकांना ही विनंती करतो की त्यांची पुढील एक महिना हे मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. यासोबतच ते त्यांच्या ऑप्टिकल सेंटरमध्ये जर चष्मा बनवून द्यायचा असेल तर कदाचित ते छान बेस्ट ऑफर देऊन तुम्हाला डिस्काउंटमध्ये चष्मासुद्धा बनवून देणार आहे. तर मी तारा आय केअरला आणि महेंद्र जाधव सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आजच्या दिवसाच्या.
आज तारा आय केअरच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होतो आणि आज नाशिक येथे जत्रा हॉटेलजवळ ही चौथी तारा I care सेंटरची शाखाची सुरुवात झाली आहे. त्याबद्दल त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि नेत्रचिकित्सेत नेत्राची असलेली योग्य काळजी, सेवा, त्यांच्याकडे अत्याधुनिक तंत्रज्ञान, मशिनरी असल्यामुळे योग्य सेवा आणि कन्सल्टेशन, मार्गदर्शन सर्वांना मिळेल आणि योग्य दरातही त्यांचं मार्गदर्शन होईल. मी परत एकदा महेंद्र जाधव यांचे त्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
16-17 वर्षापूर्वी महेंद्राने त्याचं छोटंसं क्लिनिक चालू केलं आणि आज त्याची प्रगती, त्याचं रूपांतर तुम्ही सगळे बघताच आहात. आज महेंद्राच्या आजोबा महादू पाटलांची आठवण येते आणि महादू पाटलांचं माझ्यावर प्रचंड प्रेम आणि सुदाम भाऊ आणि त्यांनी हे निर्णय घेऊन त्याला या कोर्सला पाठवलं. आज त्याचं स्वरूप खूप मोठं झालेलं आहे आणि महेंद्रनी स्वतःचीच प्रगती न करता आपल्या घरातील सर्व भावांना यांना पुढे आणण्याचे प्रयत्न केले आणि तो यशस्वी झाला. त्याच्या पुढील वाटचालीस आमच्या खूप खूप शुभेच्छा.
पॅरामेडिकलमध्ये ॲडमिशन घेत असताना मेडिकलला जायची इच्छा बाजूला ठेवली आणि 4 वर्षामध्ये आपली डिग्री घेतली. नाशिकमध्ये चांगल्या अशा डॉक्टरांकडे प्रॅक्टिस केली आणि आपल्या ज्ञानामध्ये पडलेली भर ही आपल्या गावातील, ग्रामीण भागातील जनतेच्या कशी उपयोगात येईल अशी मनामध्ये खूणगाठ बांधून आणि प्रथमतः आमच्या निफाडसारख्या तालुक्याच्या ठिकाणी तारा I care नावाने आमचं शॉप चालू केलं. ते सुरू करत असताना अनेक शंका कुशंका मनामध्ये होत्या. त्यासाठी लागणारं भांडवल गरजेचं होतं. कुटुंबाकडून इतकी साथ मिळते की नाही मिळते म्हणून मामांनी हात दिला आणि मामांच्या हिमतीनं आमचं तारा आय केअरचं स्वप्न पूर्णत्वाला गेलं.
महेंद्र 12वी झाल्यानंतर आमच्या गोरठण गावला शालेय शिक्षणासाठी आले. ते सायन्स साईडला होते. त्यांची परिस्थिती बेताची होती. महेंद्रला अक्षरशः त्यावेळेस सायकल घ्यायला सुद्धा पैसे नव्हते. पण म्हणतात ना, रक्तात असावं लागतं.
या सुविधा आपल्याला मिळणार आहेत: डिजिटल I checkup clinic, सर्व इन्शुरन्स कंपन्यांचे मेडिक्लेम, कॅशलेस सुविधा उपलब्ध, मोतीबिंदू आणि काचबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, कार्ल झीस होया क्रिझल लेन्स उपलब्ध, रेटिना उपचार आणि शस्त्रक्रिया फ्रेम, रोडेनोटॉक, रेबन, प्रो डिझाईन लॅसिक आणि कॉन्टॅक्ट लेन्स तारा I care उपलब्ध आहेत.
उद्घाटन प्रसंगी शहर जिल्ह्यासह सर्व परिसरातील नागरिक, नाशिककर तसेच मित्रपरिवार, नातेवाईक, परिसरातील नागरिक क्लिनिकला भेट देण्यासाठी आणि महेंद्र जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
माझे एक 17 वर्षापासून निफाड या ठिकाणी ब्रँच चालू आहे आणि आता नवीनच यावर्षी 2025मध्ये आम्ही नाशिकमध्ये पण नवीन ब्रँच चालू केली आहे. आमच्या क्लिनिकमध्ये डिजिटल I checkup clinic आहे, कॅटरॅक्ट आणि रेटिना स्क्रीनिंग होतं, कॉन्टॅक्ट लेन्सेस आणि ऑल टाईपचे स्पेक्टिकल आणि लेन्सेस अवेलेबल आहेत. Thank you. मी नाशिककरांना आवाहन करतो की डोळ्यांबद्दल तुमचे जे पण प्रॉब्लेम समस्या असतील, आमच्या ब्रँचला, आमच्या शाखेला, तारा I care शाखेला खास करून भेट द्यायची. फर्स्ट ब्रँच आमची निफाडला आहे, ती मी स्वतः बघतो. दुसरी ब्रँच आमची पिंपळगाव बसवंतला आहे, माझा चुलत भाऊ निलेश जाधव बघतो. तिसरी ब्रँच आमची येवल्याला आहे, तो माझा आत्तेभाऊ उमेश माले बघतो. आणि चौथी ब्रँच आता ही नाशिकमध्ये जत्रा हॉटेल लिंक रोडला चालू झाली आहे, ती मी स्वतः आणि माझे मित्र श्रीकांत हाबडे आम्ही हे बघणार आहोत.
क्लिनिकमध्ये या सुविधा आपल्याला मिळणार असून 12 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबर मोफत नेत्र तपासणी शिबिर असणार आहे. नागरिकांनी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टरांनी केलंय.